नमस्कार, मी प्रियंका, तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत हाडांना बळकटी देणारे ड्रायफ्रूट पासून बनवलेले लाडू. तर ह्या लाडूचे भरपूर फायदे आहेत जे की तुमच्या हाडांना, तुमच्या स्नायूंना बळकटी आणण्यास मदत करते. स्पेशली तर सांध्यांचे दुखणं, हाडांच्या दुखण्यामध्ये खूप फायदेशीर आहे. चला तर मग बघूया त्या लाडूंना बनवण्यासाठी साहित्य काय काय लागतं. सुरुवातीला का याच्यासाठी काजू पाहिजेत, कितीही क्वांटिटी घेऊ शकता. पन्नास ग्रॅम काजू, पन्नास ग्रॅम बदाम, एक पाव किलो किंवा अर्धा किलो खोबरं घ्यायचं आहे, वाळलेलं खोबरं, आणि डिंक घ्यायचं आहे आणि गूळ. एवढंच साहित्य लागतं याला. दुसरे काही ड्रायफ्रूट, अंजीर वगैरे तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता. मनुके देखील तुम्ही याच्यामध्ये ऍड करू शकता, पण तर मनुके हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर ऍड करायचं असेल तर करू शकता. पण मनुके जे आहेत ते तुम्हाला शेवटी शेवटी लाडू बांधतानाच याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. तुम्हाला गाईच्या दुधापासून बनवलेलं तूप घ्यायचं आहे किंवा म्हशीच्या दुधापासून बनवलेलं तूप घ्यायचं आहे. तर दोन ते तीन चमचे तूप टाकायचं आहे कढईमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला काजू किंवा बदाम फ्राय करून घ्यायचे आहेत. वेगळं वेगळं फ्राय करा, कारण काजू हा लगेचच जळतो, त्याच्यामुळे मंद गॅसवरती व्यवस्थित एक एक करून तुम्हाला फ्राय करून घ्यायचं आहे. सुरुवातीला काजू टाकल्यानंतर बदाम टाका, त्याच्यानंतर खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत, तुम्हाला एकदम बारीक बारीक तुकडे करायचे आहेत आणि ते देखील तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. त्याच्यानंतर थोडंसं अजून तेल टाकून त्याच्यामध्ये तुम्हाला डिंक फ्राय करून घ्यायचा आहे. डिंक जो आहे तो म्हणजे ह्याच्यामध्ये तळायला भरपूर तुम्हाला वेळ लागतो, त्याच्यामुळे थोडंसं जास्त तूप वगैरे टाकून तुम्ही डिंक तळून घ्या तुपामध्येच. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर मनुके तळायचे असेल तर तळू शकता, नाहीतर तुम्ही असंच ऍड करू शकता. त्याच्यानंतर अंजीर असेल किंवा अनेक कुठले ड्रायफ्रूट तुमच्याकडे अवेलेबल असतील तेवढे सगळे ड्रायफ्रूट टाकून त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. वन बाय वन फ्राय करून घ्यायचं आहे, सगळं एकत्र टाकू नका, कारण काही काही ड्रायफ्रूट हे जळून जातात, काही काही ड्रायफ्रूटला फ्लेम कमी लागतो, काही काहींना जास्त लागतो, त्याच्यामुळे एक एक करूनच तुम्हाला तळून घ्यायचं आहे. तळून झाल्यानंतर याला थोडंसं थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. सगळं काही डिंक सुद्धा त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. सगळं काही तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर तुम्हाला गुळाचा पाक बनवायचा आहे. चार ते पाच कप पाणी ऍड करायचं आहे आणि थोडासा गुळ घ्यायचा आहे, जेवढं तुम्हाला लाडू बांधायचे असतील तेवढा. आणि त्या गुळाचा पाक जो आहे तो तुम्हाला त्याच्यावरती टाकायचा आहे, जे ड्रायफ्रूटचं आपण मिश्रण तयार केलेलं आहे. आणि तशाप्रमाणे तुम्ही परत त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये मनुके वगैरे ऍड करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये जो गुळाचा पाक आहे त्याच्यानेच तुम्हाला लाडू बांधायचे आहेत. तो पाक थोडा थोडा करून तुम्हाला चांगला मिक्स करायचा आहे आणि जो गुळाचा पाक आपण बनवलेला आहे त्या पाकाला जास्त वेळ शिजवा, कारण हे लाडू जर तुम्ही जर गुळाचा पाक जर कमी ह्याचे म्हणजे कमी शि शिजवला, जास्त वेळ नाही शिजवला तर लाडू खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जास्त वेळ हा पाक शिजवा आणि त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे तुम्हाला, लाडू बांधायचे आहेत. एकदम चांगलं टॉनिक आहे तुमच्या शरीरासाठी, हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी देखील मदत करते, तुमच्या शरीरातील रक्त वाढवण्यासाठी देखील हे लाडू मदत करतात, स्नायूंना बळकटी आणण्यास मदत करतात, हाडांसाठी उपयुक्तांसाठी उपयुक्त आहे, तुमच्या केसांसाठी देखील अंजीर हे उपयुक्त आहे. तर अशा पद्धतीने जे भरपूर फायदे आहेत, तर पौष्टिक असे लाडू घरच्या घरी बनवा आणि माहिती आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन माहितीसोबत. तर मी जे काही वनौषधी तुम्हाला सांगत आहे त्या सर्व काही वनौषधी तुम्ही आयुर्वेदिकच्या शॉपमधूनच घ्यायच्या आहेत. बाहेरून वनस्पती म्हणजे तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही खाऊ शकता, सेवन करू शकता, पण काही काही वनस्पती ह्या विषारी असतात, त्या जेणेकरून तुमच्या शरीराला विषबाधा होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे कधीही वनस्पती जर तुम्ही कधीही वनौषधी जर तुम्हाला घ्यायची असतील, आयुर्वेदिकच्या औषधं घ्यायची असतील तर मेडिकलच्या शॉपमध्ये जाऊनच घ्या. चला तर मग भेटूयात अशा अशाच एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.